नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आज आपण पाकातले बेसनाचे लाडू बनवतोय. त्यासाठी इथे आपण 1 किलो चणा डाळ दळून आणली आणि त्याचं हे पीठ वापरलेलं आहे 1 किलो डाळीचं. आपण रेडीमेड बेसनसुद्धा घेऊ शकतो, पण तो दळलेल्या डाळीचं खूप छान लाडू बनतात. आता हे आपण साध्या पाण्याने भिजवून घ्यायचं. बेसन भिजवायला पाणी जास्त लागत नाही, थोडा घट्टसरच उंडा मळून ठेवायचा. वरून थोडा तेलाचा हात लावून झाकून ठेवायचा. तोपर्यंत आपल्याला लाडूमध्ये लागणारे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडे तुपावर परतून घ्यायचे. काजू बदाम परतून झालेले आहेत. आता थोडे मनुकेसुद्धा तुपावर परतून घ्यायचे. मनुकेसुद्धा छान परतून झालेले आहे. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. आता याच कढईमध्ये आपण तूप घालू आणि आपल्या पुऱ्या तळून घेऊ. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घेऊ शकता. तूप तापत आहे तोपर्यंत आपल्या पुऱ्या लाटून घेऊ. एक एक पुरी लाटायची किंवा मग एक मोठी पोळी लाटायची आणि त्याचे काप करायचे, नाहीतरी आपल्याला बारीकच करायचे आहेत. अशा प्रकारे आपण पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहेत. आता ह्याला तळून घेऊ. तळायसाठी मी कढईमध्ये साजूक तूप घातलं. पुऱ्या तळायसाठी तूप कमीच वापरायचं, कारण तळलेलं तूप मग कशाच्याच कामात पडत नाही. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची बारीक पावडर करायची. सर्व पुऱ्या थंड झालेल्या आहेत. आता असे तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि बारीक पावडर करायची, जाडसर काहीच नाही ठेवायचं. आता इथे 1 किलो चणा डाळीचं पीठ होतं, त्यामुळे आपल्याला 1 किलो साखर लागेल. एका किलोला 1 किलो साखर वापरली तर जरा मुरल्यानंतर असे थोडे कोरडे कोरडे लाडू होतात. आपल्याला थोडे रसरशीत करायचे, त्यासाठी 1 ग्लास शिल्लक साखर घेतलेली आहे. इथे आपण ग्लासाने मोजली तर एका किलोला 4 ग्लास भरले, तर आपण 1 ग्लास जास्तीचा घेतला म्हणजे 5 ग्लास साखर झाली आपली. पाक बनवण्यासाठी आपण एका पातेल्यात साखर घातलेली आहे आणि ती बुडेल इतपत पाणी घातलं. आता साखर वितळेपर्यंत गॅस मंदच ठेवायचा. साखर वितळल्यावर पाक व्हायला वेळ लागत नाही. आता साखर वितळलेली आहे आणि पाकाला चांगली उकळी येत आहे. आता या पाकामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे आपल्या पाकावर जो मळ तयार झालेला आहे हा सुद्धा निघतो आणि आपला पाक घट्ट झाल्यानंतर त्याची परत साखर बनत नाही. आता वरती आलेला जो फेस आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तो काढल्यानंतर आपला पाक कसा स्वच्छ झालेला आहे. आता आपला पाक घट्ट झालेला आहे, तर गॅस बंद करायचा आणि तार तुटते का ते बघायची. आपल्याला पाक हा 2 तारी पाहिजे आहे, त्यानुसार झाला का ते बघून घ्यायचं. छान घट्ट झालेला आहे, तार लवकर तुटत नाही आहे, त्यामुळे पाक झाला असं समजायचं. आता लाडूचं बारीक केलेलं मिश्रण आहे, त्यामध्ये आपले तळलेले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, विलायची पावडर घालायची आणि तुम्हाला लागलं तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घालू शकता.
आता यामध्ये तयार केलेला पाक घालायचा आणि एकत्र करायचं. पाक हा गरमच पाहिजे. संपूर्ण पाक घालून घ्यायचा. आता जरी जास्त वाटत असला आपल्याला पाक तरीसुद्धा थोड्या वेळातच आपला पाक पूर्ण यामध्ये मुरणार. आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे साजूक तूप घालूया. वरून तूप घातल्यामुळे आपल्या लाडूला छान स्वाद येतो. अशा प्रकारे आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता छान लाडू जोडून घेऊ. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.